दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील घडलेल्या हत्येच्या निर्घृण वृत्ताने तालुका हादरलाय. शहापाडा धरणाच्या परिसरात जेवण न बनवण्याच्या भांडणातून पत्नीला पतीने क्रूररित्या संपवल्याची घटना घडली आहे. हत्याकांडावेळी पती गोपीनाथ विष्णू वाघमारे वय वर्ष 40 गावठी दारूच्या नशेत असल्याचे प्राथमिक वृत्त समोर आले आहे. वाघमारे कुटुंबातील पती पत्नी गोपीनाथ आणि पिंकी उर्फ भारती वाघमारे यांच्यामध्ये जेवण बनवण्यावरून वाद झाला. गोपीनाथ दारूच्या नशेत होता. जेवण न बनवण्याच्या कारणावरून त्याने पिंकी बरोबर भांडण करून तिला हाताबुक्क्यांनी मारहाण केली. शिवाय भिंतीवर आपटून जीवे ठार मारले. या क्रूर पतीने पत्नीचे डोके भिंतीवर जोरदारपणे आपटले. यावेळी डोके फुटून पत्नी मरण पावली. ही भयंकर घटना मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणातील आरोपी पती गोपीनाथ याला अटक करण्यात आली आहे. याबाबत पेण पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे करीत आहेत. ही घटना चिंताजनक असून घरगुती हिंसाचारात वाढ झाल्याचे संकेत देत आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी पिंकीच्या कुटुंबियांनी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांदनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.